ही गोष्ट आहे एका सापाची. आणि आमच्या ह्या कोकणातील डोंगरामध्ये असणारं, जंगलात असणाऱ्या घरात साप येणं आणि साप राहणं ही काही फार मोठी गोष्ट होती असं नाही, पण तरी कुठेही साप घराच्या अवतीभोवती दिसला, सरपटणारी जनावरं दिसली तर त्याच्यावर एकच तोडगा काढत असत की त्याला मारायचं, मारून टाकायचं. त्याला काय असा शू अवे करून किंवा त्याला हाकलून देऊन किंवा जंगलात नेऊन सोडा वगैरे असं काही नव्हतं, कारण काही असे स्नेक कॅचर्स वगैरे तिथे नसायचे. तर बरेच दिवस सर्व लोक घरी काय म्हणत असत की खूप उंदीर झालेत, कारण रात्री माणसं झोपली की घर होतं 3 मजली, 3 माळ्यांचं, आणि वरच्या माळ्यावर कोणी काही माणसं झोपत नसत, फक्त काही सामान ठेवलेलं असायचं किंवा बेगमीचे पदार्थ ठेवलेले असायचे. तर तिथे भराभर भराभर धावण्याचा दुडदुड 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 असा लाकडाच्या घरावर जसा आवाज येतो तसं धावण्याचा आवाज येत असे. आणि त्यामुळे सगळे लोक म्हणायचे खूप उंदीर झालेत, आणि एक मांजर आणून ठेवायला हवं. म्हणजे का तर मांजर हे उंदरांना ऑटोमॅटिक कंट्रोल करतं. तर असा तो आवाज येत असे. आणि आम्ही जिथे झोपायचो, म्हणजे माझी 3 भावंडं, 2 भावंडं आणखीन आणि मी आणि आई अप्पा, अशी सगळी आम्ही झोपायचो एका खोलीत. एका खोलीत म्हणजे ती छोटीशी खोली होती आणि त्याच्या वरचा बाजूला माळा होता. आणि माळा कसा बनवलेला, ते काही सिमेंट कॉन्क्रीटचं घर नव्हतं, लाकडाचं घर. त्यामुळे खोलीच्या वरच्या बाजूला बहालं टाकलेली होती. बहाल म्हणजे मोठे मोठे लाकडाचे तुकडे. बहालं होती म्हणजे जवळजवळ 1 फूट बाय 1 फूट या ह्याची, आणि त्याच्यावर फळ्या होत्या लाकडाच्या. आणि हे बहालं वगैरे 100-100 वर्ष जुनी होती, कारण घर फार जुनं होतं. त्यामुळे बहालांना कुठे ती किडलेली होती, कुठे त्यांना भोकं पडलेली होती, कुठे वेअर अँड टिअर झालेलं होतं, किंवा कुठे ते कीड लागून पडलेली होती असं वगैरे. तर अशी ती खोली होती वरच्या बाजूला. आणि तेव्हा आमच्याकडे काही इलेक्ट्रिसिटी नव्हती, लाईट नव्हते, फक्त केरोसिनचे दिवे, कंदील, त्याला आम्ही कंदील म्हणत असू किंवा फानस म्हणत असत किंवा दिवल्या, एवढंच. त्यामुळे एकदा सूर्यप्रकाश नाही म्हणजे संध्याकाळ झाली, रात्र झाली की अंधारच अंधार सगळीकडे. तुम्ही घेऊन गेलेत कंदील तरच, आणि कुठे कोणाकडे टॉर्च असेल तर, कारण टॉर्चला सुद्धा सेल लागायचे, सेलसुद्धा महाग असत, त्यामुळे सारखी सारखी कोणी टॉर्च वापरत नसे. त्यामुळे आणि लोकंसुद्धा 9:30, 8:30, 9:30ला झोपून जात असत रात्री. तर त्या खोलीत आम्ही झोपायचो आणि वरती वरती काय फळ्या आणि बहालं, आणि हे असे वर उंदीर फिरत असत रात्री असं वाटे. एकदा काय झालं, एकदा एक 10 वाजता वगैरे आई त्या खोलीचा केर काढत होती. केर कशाने काढायचा, तर आमच्याकडे काही त्या फरशा बसवलेल्या नव्हत्या, सारवलेली जमीन, तर त्याचाच केरसुणी असते नारळाची, नारळाच्या झाडापासून बनवलेली केरसुणी, तर त्या हिरांची केरसुणीने केर काढत होती. आणि केर काढता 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 आई असंच मध्ये म्हणजे एक काहीतरी विचार येतो, श्वास घ्यायला किंवा जरा दमल्यासारखं होतं म्हणून उभी राहिली. आणि उभी राहिली आणि असं वर असं बघितलं तिने केर काढता काढता, तर सेंटरला जे बहाल होतं, म्हणजे खोलीच्या मध्यावर जे वरून बहाल जात होतं लाकडाचं, त्याच्या एका बाजूने मोठा असा छोटासा पांढरा रंगाचं असं तोंड असं दिसलं, मोठ्या रंगाचं मोठ्या असं तोंड आलेलं बाहेर दिसलं. तर तोंड तर पांढरट रंगाचं तिथे दिसलं. खोली तशी अंधारीच होती, पण दिवस होता, त्यामुळे थोडं तरी तिला वाटलं की काहीतरी तिथे आहे, पण असं निश्चित सांगू शकत नव्हती. म्हणून ती हळूच बाहेर आली आणि आप्पांना हाक मारलं, आणखी लोकांना हाक मारलं. घरात होती 10, 12, 15 माणसं होती, तर त्यांना हाक मारलं आणि म्हणाली की कोणीतरी तिथे आहे असं मला वाटतंय. म्हणून आप्पांनी ते बघितलं, टॉर्च आणली, टॉर्चने बघितलं, तर टॉर्चने टॉर्च मारल्याबरोबर ते तोंड जे होतं पांढऱ्या रंगाचं ते हळूच मागे गेलं आणि बहालात जाऊन नाहीसं झालं. याचा अर्थ कोणीतरी त्यात आहे. एक तर उंदीर असू शकतो, आणि उंदराला तुम्ही जर खालून बघितलं तर पांढराच दिसतो, पण ते उंदराचं तोंड काही वाटत नव्हतं. आणि जनावर म्हणजे कोणीतरी सरपटणारं जनावर, साप वगैरे, आधेला असे धामण अशा प्रकारचे येणं आणि त्या बहालात राहणं कठीण होतं. म्हणून मग ते समजलं की कोणीतरी आहे आणि कोणीतरी आत गेला आहे. मग आता त्याचा हा करायला हवा ना, शहानिशा करायला हवी कोण आहे म्हणून. मग आमच्या इथे खालच्या बाजूला, घराच्या खालच्या बाजूला एक झाडं कापणारे चिरकामी लोक होते आणि ते लोक कर्नाटकहून आलेले होते. कर्नाटकचे लोक आमच्या इथे लाकडाचं चिरकाम करायला, म्हणजे मॅन्युअली त्याच्या फळ्या करायच्या, बहालं करायची, असं करायला मोठ्या मोठ्या झाडांचे आलेले होते. त्यांना बोलावलं की अरे कोणीतरी आहे, बघायला यायला हवं. म्हणून मग ते कुठे चिव्याची काठी, बांबू, त्यानंतर कांबेरू, त्यानंतर दुसरं काही फरशी किंवा असं काय काय एक एक घेऊन आले आणि टॉर्च आणि कंदील असं घेऊन त्यांनी तिथे शोधाशोध करायला सुरुवात केली. पहिल्यांदा काय केलं, ते बाहेर ठोकून बघितलं, ठॉक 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 असे सगळीकडे ठोकत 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 गेले, पण काही नाही. म्हणजे हातोडीने ठोकलं, कोयतीने ठोकलं, तरी काही नाही, कोणी येईना. मग जिथे ते तोंड आलेलं होतं बाहेर असं, त्या तोंडाच्या ठिकाणी त्यांनी तिथून एक बांबूची काठी आत टाकली. तर बांबूची काठी आत टाकली, खाली लोक असे उभे होते की कोणीतरी आहे, काय आहे, म्हणजे सस्पिशियस याने. तर बांबूची काठी आत टाकल्याबरोबर दुसऱ्या बाजूला कुठेतरी भोक होतं, तिकडून आत असलेल्या सापाने बाहेर उडी मारली. उडी मारली म्हणजे अशी आपण म्हणतो छलांग, अशी उडी मारली आणि साप तिकडे वरच्या बाजूला तिथून बाहेर आला, बहालाच्या इथे उडी मारून तिथून आला. तिथून वरच्या बाजूने त्या खोलीतून, खोल्या काय अशा म्हणजे एअर टाईट किंवा एअर कंडिशन अशा नसायच्या, त्यामुळे वरच्या बाजूला बहालाला फट होती, त्या फटीतून तो साप दुसऱ्या खोलीत गेला, तिसऱ्या खोलीत गेला, असा बाहेर बाहेर जात गेला. आणि लोक मात्र सापाच्या मागून, म्हणजे सापावर नाही, सापाच्या मागून काठ्या मारत होते. का तर सापाला मारण्यासाठी, त्याला पकडण्यासाठी. पकडू कोणीच शकत नाही हाताने, पण काठ्याने मारू शकतात. असाच तो साप आमच्या इथे खालची पडवी म्हणून आहे, तिथे आमच्या इथे देवाचे फोटो लावलेले होते. देवाचे फोटो म्हणजे कोणाकोणाचे, एक हनुमानाची तसबीर होती, त्यानंतर राम सीता लक्ष्मण होते, परशुराम होता, त्यानंतर गणपतीपुळ्याचे देवाची एक होती. अशा तसबीर म्हणजे फोटो फ्रेम. तर त्या फोटो फ्रेम तिथे लावलेल्या होत्या. त्या फोटो फ्रेमच्या तिथून वरून जो साप आला तो त्या भिंतीवरच्या फोटो फ्रेमच्या मागे तिथे गेला, जे वरच्या छताला जवळ होतं. आणि तिथे एका माणसाने जोराने काठी मारली त्या फ्रेमवरती आणि सापाला. तर सापाला काठी लागली. ॲट the same time माझे वडील अप्पा ते पण तिथे जवळच होते, तर त्यांच्या हाताला म्हणजे त्यांच्या अंगठाला, अंगठा हा अंगठा याला काठी लागली. त्याने मारलेली काठी, त्यात ते फोटो फ्रेम फुटल्या, सापाला पण काठी लागली आणि अप्पांच्या हातावर पण ती काठी आली. आणि अप्पांचा हा हातसुद्धा म्हणजे अंगठासुद्धा थोडासा असेल क्रॅक फ्रॅक्चर वगैरे म्हणतात तसं तसं झालं असेल, हेअरलाईन फ्रॅक्चर वगैरे असले, पण तेव्हा काही असं कुठे एक्सरे काढा वगैरे नव्हतं, तशी काही त्यांना इजा झाली असेल. नंतर तो साप त्यांनी मारला आणि बघतात तो काय, तो जातीवंत सर्प. आणि जातीवंत सर्प हा पिवळ्या रंगाचा असतो आणि त्याच्या मानेखाली इथे 10चा आकडा असतो. 10चा आकडा म्हणजे 10 असे काळ्या ह्याने लिहिलेले 10 सदृश संख्या लिहिलेली वाटते. तर असा तो साप होता आणि अत्यंत तेजस्वी दिसत होता. आम्ही शाळेत गेलो होतो तेव्हा, कारण ती मला वाटतं हे होतं, वर्ष होतं 1972 किंवा 1971. तेव्हा आम्ही शाळेत होतो. शाळेतून परत आलो तेव्हा ही सगळी स्टोरी आम्हाला समजली. पुढे हे कर्नाटकहून आलेले जे चिरकामी होते, म्हणजे लाकडाची कामं करायला आलेले लोक होते, तर त्या लोकांनी काय केलं, ते म्हणाले हा जो साप आहे हा ह्या सरपटणाऱ्या सर्व प्रजातीमध्ये हा उच्च प्रजातीचा आहे, म्हणून त्याला आपण असाच फेकून देऊ शकत नाही. आमच्याकडे कर्नाटकमध्ये त्याला अग्नी देतात आणि अग्नी कसा देतात तर त्याच्या तोंडामध्ये पैसा ठेवून, म्हणजे जसं माणसाला करतात तसंच करायचं. म्हणून ते साप बाहेर घेऊन गेले, त्याची पूजा केली, त्याचा तोंडात पैसा ठेवला तांब्याचा आणि त्याला तिकडे नेऊन त्याची चिता पेटवली आणि त्याला अग्नी दिला आणि त्याचा असा अंत्यविधी काढण्यात आला. का तर त्याचा मान म्हणून, का तर सर्व सरपटणाऱ्यामध्ये तो राजा, का तर तो चावला तर साधारण अर्ध्या तासात, 1 तासात, 2 तासात मनुष्य गतप्राण होतो. असा हा साप आमच्या जिथे आम्ही रोज झोपत असू तिथे हा बहालात राहत असे. त्याने ठाण देऊन बसलेला होता तिथे आणि रोज तो उंदीर मारून खायचा, त्यामुळे त्याला ते भक्ष्य मिळत असे आणि तिथेच तो राहत असे. त्याला काही कोणी आडकाठी करत नव्हतं, फक्त त्या दिवशी दिसला म्हणून मारला गेला. आणि याचा अर्थ काय, आम्ही खाली झोपत असू म्हणजे खोलीत, वरती बहालं होती आणि त्या बहालात साप असायचा आणि तो तिथून तोंड काढून बाहेर ठेवत असे किंवा रात्री फिरायला बाहेर जात असे, उंदीर पकडायला जात असे. तर आम्ही सगळे तेव्हा माणसं शेषशाही भगवान असतात त्याप्रमाणेच होतो. शेषशाही भगवान म्हणजे कसं आहे की विष्णू साप असतो आणि विष्णू वरती त्याने फणा करून असा ठेवलेली असते आणि त्याच्या खाली विष्णू भगवान हे झोपलेले असतात, त्याला म्हणतात शेषशाही भगवान. तर तसेच आम्ही सगळी फॅमिली आमची शेषशाही भगवान म्हणून आम्ही झोपत असो असं आम्हाला वाटायला लागलं. आणि नंतर मग आम्ही शाळेतून परत आलो तेव्हा ही सगळी गोष्ट आम्हाला समजली आणि तेव्हा मग आम्हाला वाटायला लागलं की अरे आपण इथेच झोपत होतो. पण हल्लीच्या म्हणजे मुलांना जर असं सांगितलं की साप होता तिथे, तर ती मुलं काही त्या ठिकाणी पुन्हा झोपणार नाही. आम्ही अगदी शांतपणे त्याच ठिकाणी जिथे रोज झोपत असो तिथे आरामात झोपून गेलो की आता काही साप नाही आहे, काही टेन्शन नाही आणि साप असला तरी त्याहून टेन्शन नाही असं. पण तो साप आता नव्हता. अशी ही सापाची गोष्ट की अव्वल 10 नंबरी साप, म्हणजे 10चा आकडा असलेला साप, अतिशय विषारी, आमच्या बेडरूमच्या वरच्या छतावर, म्हणजे बेडरूममध्येच म्हणा तुम्ही, तिथे वास्तव्य करून होता. आणि हे जे उंदीर दुडदुड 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 धावत असत वरती माळ्यावरती, पहिल्या माळ्यावरती, तर ते उंदीर हे धावत असत पुढे आणि साप त्यांना पकडण्यासाठी त्यांच्या मागून धावत असे. असा हा त्यांचा खेळ रात्री चाललेला असे. पण इलेक्ट्रिसिटी नाही, लाईट नाही, फक्त कंदील, त्याच्यावर कुठे आम्हाला तो साप दिसणार रात्री? आणि रात्री कोणीच बघायला जात नसे, म्हणत असत सगळे उंदीर फिरतायत, उंदीर फिरतायत. पण ॲक्च्युअली साप उंदरांच्या मागे धावत असे आणि उंदीर जीवाच्या आकांताने दुडदुड दुडदुड वर धावत असत. ते जे रहस्य होतं की वर कोण गुडगुड गुडगुड करतं, तर ते उंदीर आणि साप यांचा खेळ चाललेला असे. तर मंडळी, फार रोचक गोष्ट आहे ही सापाची आणि तुम्हीसुद्धा आपल्या छोट्यांना ही गोष्ट सांगू शकता आणि त्यांना पण समजेल कशी घरं असतात कोकणात आणि कसं खेडेगावी जीवन असतं ते. सो दुसरी एक सापाची गोष्ट आहे, ती पण सांगेन नंतर. तोपर्यंत बाय.